स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी कमेंट टाका पटापट. नमस्कार काका. नमस्कार काका, कशा आहात? झालं का जेवण काका? कशी काय म्हणते तब्येत तुमची? आणि ताई पण कशा आहेत? अनिल दादा नमस्कार. अनिल दादा, कशा आहात तुम्ही? काका, सध्या काय आता ड्युटीचे, इलेक्शनचे काम असतील ना तुमच्याकडे? दिसायले का बरोबर? चेहऱ्यावर चमकायले माझ्या तर. <laughs> नमस्कार दशरथ दादा. अरे बापरे, किती दिवसांनी ताई. <laughs> नमस्कार. हो, बरी आहे. बरं बरं. आशा ताई नमस्कार. तब्येत छान आहे का? बरं बरं. निवडणुकाचेच काम असतील ना काका तुम्हाला आता सध्या? आशाताई नमस्कार. आशाताई, झालं का जेवण? नमस्कार अनुताई, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. अनिल दादा, तुम्ही कुठून बोलतात? तनुजाताई नमस्कार. तनुजाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण झालं का? हो, झालंय माझं. वाशिमवरून आहात का? बरं बरं अनिल दादा, धन्यवाद अनिल दादा लाईव्हला आल्याबद्दल. आम्ही शेतकरी आहोत. अनिल दादा, तुम्ही काय करतात? <laughs> भाऊसाहेब दादा, आयडी बदलली का काय? <laughs> भाऊसाहेब दादा, डीपी पण दिसत नाही आणि आयडी पण बदलली काय की मला वाटायला.
दीपक दादा नमस्कार. झालं का जेवण? हो दीपक दादा, झालंय माझं जेवण. भाऊसाहेब दादा, गाडी चालू आहे का? श्री स्वामी समर्थ. सोपान काका नमस्कार. सोपान काका, सोपान काका शिंदे ना, नमस्कार दादा. उषाताई नमस्कार. उषाताई, हाय ताई, कशी आहेस तू? हो हो संचिती, तुझी कमेंट वाचूनच मी हे केलं ग संचिती. अगोदर पोस्ट टाकावं म्हणलं आणि नंतर मग हे केलं बघ, आता लाईव्ह घ्यायला चालू केली आहे. <laughs> दीपक दादा अमेरिकेतून आहात का? धन्यवाद अमेरिकेतून दीपक दादा कमेंट करायला त्यासाठी. मग दीपक दादा, काय कामं चालू आहेत शेतातले आता? माझ्या हरभऱ्याला पाणी देत होतो त्या टाइम पासून तुम्ही लाईव्हला नाही आहात, आता हरभरा काढायला आलं. हो हो दशरथ दादा, बरोबर आहे. दशरथ दादा कसं आहे ना, व्हिडिओ सोडायले ना, त्याच्यामुळे मग आता मला पण शेतातले कामं होते, तर जास्त नाही लाईव्ह घेत. तर येत जाईल असंच कधीतरी, अगोदर पोस्ट टाकत जाईल मी. अनुराधा ताई नमस्कार. मग काढणी चालू आहे का आता सध्या दशरथ दादा? अनंतराव अनंतराव दादा नमस्कार. स्वागत आहे दादा तुमचं पण लाईव्ह वरती. जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक केलं नसेल तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला मध्यभागी दोनदा टच केलं का नाही लाईव्हला लाईक होते, तर लाईक पण करा. मग आणखीन काय चालू आहे दशरथ दादा, काका? आणि कुठे गेली संचिती? काय चालू आहे ग? काय बोलायचं होतं बोल ना संचिती. नाही, आमच्याकडे इलेक्शन नाही, कारण आरक्षण 50% च्या पुढे गेल्यामुळे कोर्टाचा निर्णय येईल तोपर्यंत इलेक्शन नाही. हो का? बर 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 काका. मग ताईची तब्येत कशी आहे? ताईची, तुमची? नमस्कार नमस्कार शेख दादा, कशा आहात शेख दादा तुम्ही? आज कुठून चंद्र उगवला? <laughs> काल हे होती ना चतुर्थी, त्याच्यामुळं. अनिल दादा, मी अंबाजोगाईहून आहे, जिल्हा बीड येते माझा. हो, हरभरा काढायला चालू झाला. बर बर दशरथ दादा, आमच्या इकडं पहिल्या पेरीचे आहेत का नाही ते झालाय हरभरा काढायला चालू. हे खरं आहे. नमस्कार राधिका ताई. विजय दादा नमस्कार. विजय दादा बोला. विजय दादा, तुमच्या पण बऱ्याच कमेंट होत्या, पण विजय दादा असं कमेंटद्वारे बोलता पण येते बरं का, लाईव्हच असं काही नाही आहे. 10 नंबर मतदान केलं आहे. बरं बर बरं आहे सगळं. बर बर काका, काळजी घेत जा. नमस्कार शेख दादा, आशाताई म्हणतात. शेख दादा, काय चालू आहे तुमचं? कशा आहात तुम्ही? नमस्कार विजय दादा, अनुताई म्हणतात. अण्णा हजारे नमस्कार.
काय दादाचं नाव ह्या? सोहेल आहे का? सोहेल दादा नमस्कार. आभारी आहोत, धन्यवाद अण्णा हजारे. विजय दादा, डीपी कुणाचा ठेवलाय? मल्हार मजेत आहे ना ताई? सर्वांच्या तब्येती चांगली आहेत. बर बर दशरथ दादा, आता कशाला पाणी ते तर चालू नसेल ना, आता शेताकडे नसताल ना. आपण किती दिवसापासून लाईव्ह घेतात? हो शेख दादा, पण अशा तर <laughs> लाईव्हला नाही आले मी जास्त. हा हा, बोर्डाचे पेपर. हो ग संचिती, तू आता 12वीला आहेस ना? ताई, माझे बोर्डाचे पेपर आहेत 10 तारखेपासून 12वीचे. बर बर संचिती, नंतर देणं हो की न हो, पण खूप छान पेपर सोडव. आणि आता लाईव्हला तर बोलले बघ, तर ना खूप छान अभ्यास पण कर आणि खूप छान पेपर सोडव तू. <clears throat> Best of लक. सगळे पेपर तुला चांगले जावो, त्यासाठी चांगला अभ्यास पण कर. दत्तात्रय दादा नमस्कार. गजानन दादा नमस्कार. हो राधिका ताई, बोलले होते मी. <clears throat> आणखीन कमेंट टाकते राधिका ताई, तुम्हाला तिथं बोलते मी. लाईव्हला पण मी घेतली पण नाही राधिका ताई लाईव्ह, आणि लाईव्हला पण आले नाही अशा तुमच्या. शेख दादा म्हणते ठीक आहे माझी तब्येत. काही नाही शेख दादा, आमचं पण चांगलं चाललंय, शेतातले ते कामं चालू आहेत बघा. आणि यूट्यूबचं म्हणाल तर ना शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकायले आणि लॉंग पण कधी कधी टाकते, तर बरं चालू आहे असं यूट्यूबचं पण. संतोष दादा म्हणते कुठून बोलता? अंबाजोगाईहून बोलते दादा मी. तुम्ही कुठून बोलतात? आणि शेतकरी आहोत आम्ही. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करा आणि लाईव्हला लाईक करा. अनुताई हरिओम हरिओम. अनुताई जेवण झालं का? शेख दादा जेवण झालं का तुमचं सगळ्यांचंच? संतोष दादा लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. गेले का सगळेच? <laughs> संचिती कमेंट टाक ना संचिती, का मला दिसेना आता कमेंट. पुण्यावरून बोलतात का संतोष दादा? धन्यवाद संतोष दादा. हो हो अनुताई, झाले माझं पण जेवण झाले. संचिती असशील तर कमेंट टाक. अशोक दादा मध्ये कसे आहे सुशुदा? मी मस्त आहे अशोक दादा, तुम्ही कसे आहात? <laughs> नमस्कार शीतलताई. नमस्कार, स्वागत आहे शीतलताई. झाला का स्वयंपाक तुमचा?
हरभरा काढणीला आला आहे ताई, हरभरा चांगला आहे माझा आता. बर बर, हो ना. म्हणजे आता शेतामध्येच ना साडे ते लावलेत का मग दशरथ दादा? मी पण मस्त आहे. बर बर अशोक दादा, धन्यवाद. हो हो, झालंय माझं जेवण. शीतलताई, तुमचं झालं का जेवण? यादव शीतलताई चालतंय म्हणतात का? <laughs> बर बर, ठीक आहे. कमेंट टाकली त्याबद्दल खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ आशाताई, आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या वतीने अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. हो काका, ते एक अचानक झालं बरं का काका. कशाची लागवड म्हणतात शीतलताई? तुम्ही तर आता गावाला आहेत ना, इकडे गावाकडे आलात का मग? कुणाच्याच आयुष्याचं काहीच खरं नाही काका. नमस्कार अनुसयाताई. कुणी लाईक करायचं राहिलं असेल तर सगळ्यांनी स्क्रीनला मध्यभागी दोनदा टच केलं का नाही लाईव्हला लाईक होते, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाल तर कमेंट टाका. अनुसया ताईला नमस्कार सांगा. अनुसया ताई आहेत ना दशरथ दादा? आहे, तुम्हीच काळजी घ्या दशरथ दादा. आता हरभरा जरी हे करायचं म्हणलं तर ना हे चुकाड्याचं हे अवघडच आहे बघा शेतकऱ्यांचं. सध्या ना काका गहू आहे, पुन्हा हरभरा आहे. हरभरा महागून पेरलाय, त्याच्यामुळे आमचा का नाही आला काढायला आणखीन. तुरीमध्ये घातला होता ना हरभरा, ते महागलाय, नाही आला काढायला. 14 नंबर लाईक, धन्यवाद गणपत दादा. कशा आहात गणपत दादा? स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. जाधव दादा नमस्कार. जाधव दादा स्वागत आहे. झालंय माझं जेवण. नमस्कार दशरथ दादा. अनुताई म्हणतात. अण्णा हजारे नमस्कार. अर्धी वहिनी आल्या नाहीत बघा. अनिल पाटील नमस्कार दादा. तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं. बरं बर बर, कुठं तर पाहिलं असेल, पाहिलं असेल. <laughs> गणपत दादा काय चालू आहेत काम? लक्ष्मीताई नमस्कार. नमस्कार सगळ्यांनाच गणपत दादाचा.
संतोष दादा, नाही सांगता येत तसं काहीच नाही ते, म्हणजे आपण शेतकरी लोक आहे, तेवढं नाही काही, मला पण नाही ते राजकारण नाहीच कळत मला. पण नाही सांगता येत त्याच्याविषयी, काही नाही बोलू शकत बरं का मी. आज कमीत कमी 1 तास लाईव्ह पाहिजे. काका, मला आताच मेसेज आलाय 90चा बरं का. आताच म्हणणार होते मी लाईव्ह थांबवते म्हणून. 90चा मेसेज आलाय, मध्येच लाईव्ह बंद पडल. नेट संपलं का नाही लाईव्ह बंद पडल. विश्वास ठेवायचा असेल तर वडिलांवर ठेवा आणि प्रेम करायचा असेल तर आईवर करा. ना कधी धोका भेटेल ना कधी मन तुटेल. आईच्या ममतेचा आणि वडिलांच्या क्षमतेचा अंदाज कधीच लागत नाही. एकदम बरोबर आहे बघा गणपत दादा. अनुसया ताई नमस्कार म्हणतात गणपत दादा. गणपत दादा, अनुताईनं लगे अगोदरच केलाय. नमस्कार नमस्कार. कोणते दादा आहेत आता? नाव काही समज नाही मला दादा, पण नमस्कार. आमच्या इकडं ना सध्या ज्वारी, गहू, हरभरा आणि करडी पीक आहे बघा. बिनू बिनू दादा नमस्कार. हो हो दादा, खूप दिवसातून लाईव्ह आले या. <clears throat> सगळ्यांनीच लाईव्हला डबल टच करा आणि लाईव्हला लाईक करा. झालं का जेवण तुमचं दादा? हा हा, हो ना. गणपत दादा, काय बनवलं? काय कामं चालू आहेत गणपत दादा तुमच्या इकडं? तुमच्या ओळखीचे आहोत धाराशिवकर. हो का? बर बर. <laughs> जेवण ते झालं का मग धाराशिवकर? उद्या मतदान आहे. बर बर दादा, करा योग्य उमेदवाराला मतदान. अनिता ताई, बर बर. अनिता ताई नवीन आयडी ना, नाही ओळखू आलात मला. अभि दादा नमस्कार. अभि दादा नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मग काय चाललंय अनिता ताई, कशा आहात तुम्ही? अरे बापरे, आरती वहिनी नमस्कार. आरती वहिनी, जय जिजाऊ, जय शिवराय. कशा आहात? लाईव्ह चालू केली का नाही वहिनी? मला सगळे जर आले ना असं बरं वाटते बरं का. तुम्ही यायच्या राहिला होतात, बरं झालं आलात, धन्यवाद. आता ना 90चा मॅसेज आलाय मला, लाईव्ह बंद पडेल. पण कशा आहात वहिनी? भरत दादा कशा आहेत? अभि दादा शुभ सकाळ. आणि दिलीप काका म्हणते तर संतोष दादा तशी शंका वाटते म्हणतात काका. काकांना जास्त अनुभव आहे ना, म्हणजे मला तर काही नाही जास्त अनुभव बरं का, पण काका म्हणतात की शंका वाटते तशीच. संतोष काकाच्या म्हणजे मत त्यांनी मांडलं होतं ना, त्याच्यावर शंका वाटते त्यांना. आपले मतदान फक्त अमिताभ बच्चनला.
झाले का जेवण? ज्योतिताई नमस्कार. ज्योतिताई काय म्हणतात? ज्योतिताई, कसं आहे चॅनल तुमचं? निवांत आहे. बरं बरं. शेतातले कामं झाले का ननंदबाई? आम्ही मस्त आहोत, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे वहिनी. वहिनी जास्त कमेंटच करत नाही तुम्ही. व्हिडिओला कमेंट कधीच नाही दिसत, कधी तर दिसते वहिनीची कमेंट. गुड नाईट अनुसया ताई. गुड नाईट अशोक दादा. आणि सगळ्यांनीच सपोर्ट केला त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. मग वहिनी, जेवण ते झालं का तुमचं? आणि वहिनी, टीव्हीचं कसं आहे, सगळे टीव्ही बघत बसलेले असते, त्याच्यामुळे बाहेर बसावं लागते लाईव्हसाठी. पण टीव्हीचा आपण आवाज जमत नाही ना, त्याच्यामुळे बाहेर बसावं लागते. त्याच्यामुळे लाईव्हला जरा टाळायला या घ्यायला. हां, वेळ भेटत नाही, तरी पण लाईव्हला येतात बरं का वहिनी सगळ्यांच्याच. आज मला सकाळी तुमच्या लाईव्हची आठवण आली होती. कसं काय बरं अनिता ताई, कसं काय आली ती लाईव्हची आठवण? हो का गणपत दादा? <laughs> धन्यवाद गणपत दादा. लाडक्या हो हो, आले आले संतोष दादा. हो ज्योतिताई, काय म्हणते तुमचं चॅनल ज्योतिताई? मी आता हो का? बर बर वहिनी, पण कधी तर कमेंट टाकत जा. आहेत आपली माणसं असं वाटते. अनुताई जेवण झालं काय विचारतात वहिनी? नमस्कार आरती वहिनी, अनुताईकडून पण. आता सध्या शेतातले कामं चालू आहेत का वहिनी, का ह्याचे आपले कंपनीचे तुमच्या? हो.